बघा इकडं साक्षी काय करायला लागली. बघा इकडं नवीन नवरीची बघा सेवा किती करायला लागली. होय, आणि ते काय लावले मागून फुलं आणि तीन तसलं? हा काय तोंड आहे तुझं आणि काय
काय चांगलं वाट नाही का? कसला आहे कसला आहे व तोंड?
आणि काय ते बघ बरं,
फुल आहे काय आहे गुलाबाचं?
गोलगरीत नाक आणि तेन <laughs> लय सेवा करायला लागली.
हा डोकं हेच राहिले.
डोकेच लागला. जेवण नाही केले की नाही?
मग जेवण करून बसलो आम्ही.
कधी?
तुमच्या वाणी का?
आबी कुठे गेला? <coughs>
ती बाहेर गेले तर
कुठं
कुठं तर गेलेच बाहेर.
कुठे गेले? नवरीला नाही का माहिती? <laughs> हा
सांगून गेले असते ना.
सांगून गेलेत का?
कुठे गेले तर?
कारखान्यावर.
कारखान्यावर गेलेत म्हण.
कारखान्यावर गेलतोय.
हम्म.
तर मित्रांनो बघा इकडं साक्षी कशी सेवा करायला लागली आणि दोघी बघा कशा बसल्या सावलीला, एकदम गार सावलीला. तर मित्रांनो असाच सपोर्ट करीत राहा आपल्याला. तर आज आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपलं घर. ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण घर दाखवायचे. साक्षी आपलं घर दाखवायचंय.
हम्म? हो चला की दाखवता.
चला दाखवू मग घर.
चला आई हाय मध्ये.
आई कुठे गेली? मध्ये आहे बघा, तिकडून आली आई. बघा आई तर आईने तर घातला चष्मा, <laughs> कधी नाही ते आईने चष्मा घातलाय.
चला.
चला आता दाखवतो घरी, घर आम्ही दाखवतो तुम्हाला सगळं आपलं घर झालेलं आहे. चला चला आता आपले आपले दाखवायचे घर. तर चला लवकर चला. आई नवरीचं डोकं इचरा.
हा बरोबर विचारतो.
<laughs> चला मित्रांनो आता आज तुम्हाला सगळं घर दाखवणार आहोत आपलं, आणि साक्षी पण दाखवणार आहे का साक्षी?
हो
तर घर कसं वाटतंय काय नाही?
थांबा चप्पल लिहू द्या.
हा करा लय चप्पल. आता तुम्हाला दाखवतो घर. बघा या पोरीनं कसं फुल लावलंय डोक्याला.
चला
दिसायला लागले काय गोड तर त्या फुलांना?
दिसायले ते चांगलं वाटायले.
हा काय दिसायले एवढे एवढे उंची आणि फुल एवढं मोठं डोक्याला. आणि घर दाखवायचं आपल्या सगळे.
चला आमचं घर दाखवता आपलं. आता कुठवर आलंय ते, किती काम झालंय, कसलं कसलं झालंय ते बी दाखवता.
किती काम झा किती काम झालंय काय नाही तुम्हाला दाखवून. काय कसलं झालंय?
घर
हा कसलं म्हणजे कितकं किती काम झालंय घरात आपल्या, हे तुम्हाला फुल दिसू दे ना जरा व्हिडिओ मध्ये.
दिसना झालंय. तुमची नजर लागली फुलाला म्हणून लपायला.
हा हा चला मी तुम्हाला दाखवतो आता. बघा तर बघा मित्रांनो आपलं घर इकडं आहे. चला लवकर
ते का बरं बनवलंय व?
बघा इकडं आपलं लेंटलसाठी हे लोखंड बनवलंय. बघा ना बघा इथं लेंटलसाठी कॉलम बनवली बारकोले बारकोले.
खाली बघा.
हे बघा बारा बनवले, तिकडे सहा इकडे सहा, सहा सहा बारा म्हणजे चार रूम आहेत. चार रूम मला बनवून टाकले का नाही.
हो
तिकडे अजून लोखंड आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आणि इकडं इकडं ढस आणून टाकलेली आहे.
चला सहा बारा.
इकडे खडी आहे. इटा संपत आल्यात बघा.
का नाही?
इथं संपल्या, थोडंच राहिलं आता.
इथं संपत आले आता. आता लेंटल झालं, लेंटल पुरत्या पुरत्यात पुन्हा संपणार आहेत इथं सगळ्या, पण अजून इथं आणावं लागतात दुसऱ्या. <clears throat> तर चला तुम्हाला दाखवतो आता सगळं काम. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला आता आपलं घर. तर चला बघा इकडे घर बघा, ही एक रूम का नाही
हम्म. ही एक रूम.
बघा, हे झालंय काम. आणि ही एक रूम बघा, हे
अजून इकडं
जामध्ये <coughs> ह्या ह्या रूम मध्ये इटा आहेत लय मोठ्या. हा इथं इटा पुरत्या लेंटल. काय झालं
<laughs>
काय झालं?
माल आहे का म्हणल्या, माल आहे का म्हणल्या.
हा माल आहे हो ह्याच्यात. परचिन्ह मग हालून चलाय ना का बघा. हे
तरी गिटा एवढ्या लावल्या, तिथं खिडकी लावली.
इथं खिडकी लावली
खिडकी बघा किती मोठी आहे.
आणि इकडे बघा, इकडे साक्षीच्या महागात भिताड एवढं झालंय. ही झाली लेंटलची लेंटल लेवल <coughs> का नाही?
हम्म. चला आता इकडं दाख,
इकडे दाखवू. इकडे पण बघा खिडकी बसवायला लागली आहेत. इकडे पण चौकट बसवली, इथे एक चौकट, इथे एक चौकट आणि बघा तिकडे बी. तर ती एक चल तिकडून दाखवू.
इकडून चला असं
चला
पडतान.
बघा ही एक रूम बघा, ही एक रूम बघा, ही पण ही आज आज बांधलंय.
हा, हे आता बांधलंय.
ही हे लेंटलचं आपलं ही लेंटलची लेवल आहे. ह्या लेंटल लेवल ही एक तर रूम कंप्लीट झाली का नाही?
हो.
बघा ही कसली भारी रूम वाटायला लागली का नाही? नंबर एक.
इथून असं असं खिडकीतून असं बघायचं.
हा तिकडून असं बघायचं.
इथून
आणि आपल्याला किचन बनवायचं इथं.
तिथं किचन.
हा हे किचन, हे किचन आहे इकडे स्वयंपाकासाठी साक्षीला. लय साक्षी म्हणायचे चांगलं घर चांगलं घर का नाही?
हो,
बनलं का? आवडलं का?
किचन वाटा करायचा.
हा हा
हा, किचन वाटा, पुन्हा असे कपाट करायचे.
हम्म बघा हे अशी लेवल, हे बघा सगळं लेवल झालेलं आहे. हे बघा तुम्हाला संपूर्ण बघतोय, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बघा ही तर एक तर रूम कंप्लीट झाली, माझ्या पुरती तर झाली, मला झोपाय पुरती का नाही? हा
किचनची आहे रूम.
किचनची
हम्म.
आता बाहेर पण चौकट ही बांधायला लागलीत, खिडकी लावायला लागलीत नवीन. तर आता चला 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 तुम्हाला हे तर माल कालावलेला आहे, आता काम चालूच आहे. हे बघा, ही पण रूम आज आज किंवा उद्या कंप्लीट होऊन जाईल का नाही?
होते.
चला मग, चला तर कसं वाटलंय घर एकदा कमेंट करून सांगा. तुम्हाला एकदा लांबून दाखवतो. बघा हे घर आपलं कसं वाटायला लागलंय, एकदा कमेंट करा कसं वाटायला मित्रांनो सगळ्यांनी घर. आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मग इथं एक राहिली चौकट आपली, इथं चौकट राहिली, इथं बसवायची. ही तीन झाल्यात, इथं घागरीची आली कोणी चौकट बसवायची इथं. चला इकडे पहिली पत्रे आपले, ही पण पत्रे आणलीत. आणि इकडे ही खिडकी एक राहिली, इकडून लावायची,
एक खिडकी एवढी, एक खिडकी एवढी एक राहिली बस.
इकडून एक राहिली खिडकी बसवायची.
हम्म.
अजून काम चालूच आहे. कसं वाटायला तुला, कसं वाटायला साक्षी काम घराचं?
माझं एक नंबर लय भारी वाटायला घर होईल तर.
मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे की पहिल्या घरात आपल्या सगळं पाणी जातंय पावसानं, सगळं पाणी पाण्यामुळे सगळं
चालला त्याला लिहून लागायलाय.
या इकडे सावलीला सावलीला इकडे ऊन लागायला. बघा एकदा कमेंट करून सांगा, बघा इकडं.